जिजामाता नेत्रालय व राजमाता हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र व आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. याबाबत सविस्तर वृत्त असे की, स्वर्गीय समिद्राबाई अण्णाजी लंके व स्वर्गीय मनोहरराव नामदेवराव लंके यांच्या चतुर्थ पुण्यस्मरणानिमित्त देऊळगाव राजा तालुक्यातील जिजामाता हॉस्पिटल व महिला आरोग्य केंद्राद्वारा संचलित जिजामाता नेत्रालय सिंदखेड राजा व मानव विकास प्रतिष्ठान बुलढाणा संचलित राजमाता हॉस्पिटल देऊळगाव राजा यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत नेत्र तपासणी व सर्व रोगनिदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदरील शिबिरामध्ये मोफत मोतीबिंदू, काचबिंदू, मधुमेह, रक्तदाब, मूळव्याध, बालरोग, त्वचारोग यासह तपासण्या मोफत करण्यात आल्या. त्याचबरोबर रुग्णांना मोफत गोळ्या, औषधांचं वाटप करण्यात आलं. या शिबिराचा 240 जणांनी लाभ घेतला. यावेळी राजमाता हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर गोरखनाथ आढाव पाटील, नेत्रालयाचे समाधान देशमुख, सिमोल भालेराव, बाळासाहेब कटोरे, शत्रुघ्न देशमुख, आयोजक अनिरुद्ध लंके, नामदेव लंके, जगदीश लंके, दीपक लंके यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी शिलवंत इंगळे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.